माढा गावची ग्रामदेवी श्री madheshwari devi. solapur जिल्ह्यामधील माढा हे गाव येते आणि या गावात श्री तुळजाभवानीचे प्रतिरूप म्हणजेच श्री madheshwari devi. या मंदिराची असणारी वेगळी परंपरा, इतिहास, या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व सर्व काही या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग अजून एक प्राचीन मंदिराचे भटकंतीचे पान उलगडून पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहीतच आहे की आपण बार्शीला चाललो आहे आणि त्याचबरोबर आपण माढा या गावात आलो आहे आणि माढा या गावात असलेली जागृत देवी म्हणजे श्री madheshwari devi. आज तेच मंदिर आज आम्ही पाहायला आलो आहे. माझ्यासोबत आबी आहे, मी आहे, ऋषी आहे. हे मंदिर एक्सप्लोअर करणार आहे. तर मंदिर खूप प्राचीन आहे, बराच इतिहास या मंदिराला आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला इथं ऐकायला मिळतात. तर या मंदिराचा सगळा इतिहास आपण सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे, हे मंदिर पूर्ण पाहणार आहे. चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या या भटकंतीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी मी असे भटकंतीचे व्हिडिओ बनवत असतो, तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जाऊया मंदिरामध्ये आणि हे सगळं मंदिर आपण एक्सप्लोअर करूया.
मंदिराच्या समोर मला काही समाधी पाहायला मिळाल्या, पण नक्की कोणाच्या आहेत हे नक्की कळू शकले नाही. जर या गावचे कोणी व्हिडिओ पाहत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की या समाधी कोणाच्या आहेत. आता आपण मंदिर पाहूया. समोरच भला मोठा प्रवेशद्वार पाहायला मिळतो. याची रचना मला गोपूर शैलीमधील वाटली. सध्या प्रवेशद्वाराच्या शिखराचे बांधकाम सुरू होते.
रितेश, हे आता आपण प्रवेशद्वार बघतोय, हे आपण याच्या आधी कोणत्या मंदिरात बघितले किंवा कोणत्या ठिकाणी असं बघितलेलं आठवतंय का तुला काय?
होय, बघितलं आपण. ही जी जी आपण शैली दिसते ती कुठली शैली आहे, तर तासगावचं तुम्ही गणेश मंदिर बघितलं असणार आहे, गणपती मंदिर आहे बघ, मोठं प्राचीन गणपती मंदिर आहे.
प्राचीन काळात
तर त्याचं प्रवेशद्वार, त्याचा नगारखाना किंवा तटबंदी या शैलीतील आपल्याला पाहायला मिळते.
अशा पद्धतीचे ते
त्याला पण हा अशा पद्धतीची ती शैली आणि तीच शैली आपल्याला इथेही पाहायला मिळते. तर आपण पहिल्यांदा सुरुवात इथून झाल्या, आता जाऊया आतमध्ये आणि सगळं मंदिर आपण एक्सप्लोअर करूया.
भव्य प्रवेशद्वार बघून आत निघालो. आत बाजूला देवडा पाहायला मिळाला. मंदिराच्या चारही बाजूनी तटबंदी पाहायला मिळाली. शिवाय आतमध्ये परिसर खूप मोठा, स्वच्छ आणि शांत आहे.
तर मग आपण आतमध्ये आलो, तुम्ही बघताय मंदिराचा परिसर हा पूर्ण. तर पहिल्यांदा आपल्याला असं हे छोटंसं सभामंडप म्हणजे होम हवनसाठी इथं केलेली व्यवस्था आहे. त्यानंतर आपण बघू शकताय मुख्य मंदिर, जे जुन्या काळचं मंदिर आपल्याला ते दिसतंय आणि इथे जे बघताय ते नव्याने बांधलेलं हे आपल्याला मंदिर दिसतंय, हा मंडप बांधलाय आणि त्याचबरोबर आतमध्ये हे मुख्य मंदिर आहे. आता आपण इथून आत जाऊया, आत मंदिराचा भाग आणि देवीचं माहिती घेऊया.
मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीमधील असावी, पण नव्याने जीर्णोद्धार केल्यामुळे लक्षात येत नव्हते. मंदिराच्या चारही बाजूला ओवाऱ्या बांधल्या आहेत.
तर सुरुवातीला आपल्याला महादेवाचे पिंड आहे, महादेवाचं छोटंसं मंदिर आपल्याला दिसतंय आणि त्याचबरोबर इकडून जर गेलं की आपण आतमध्ये मंदिरात जातोय आणि हे तुम्ही जुन्या काळचं हे मंदिर बघताय आणि या मंदिराचं बांधकाम जुन्या पद्धतीनं ना आतमध्ये देवीची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते.
मुख्य मंदिरात गेलो की समोर कोरीव दगडीकाम पाहायला मिळाले. त्यावर मंदिर भक्कमपणे उभं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात सिंहासनावर विराजमान असलेली माढेश्वरी देवीची मूर्ती वालुकाश्मापासून बनवलेली आहे. देवीच्या एका हातात ढाल, दुसऱ्या हातात शंख आणि चक्र, तिसऱ्या हातात महिषासुराचे मस्तक तर चौथ्या हातात त्रिशूळ दिसते. देवीचं दागिने आणि पूजेमुळे मूर्तीचे मूळ दिसलेच नाही. मंदिराबाहेर आलो तर मंदिराच्या पाठीमागे गणपतीचे आणि त्यानंतर राधाकृष्णाच्या असे काही मूर्ती पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर काही विरगळी पण पाहायला मिळाल्या. मला या मंदिराविषयी थोडा इतिहास माहिती झाला. 12 बलुतेदारपैकी 8 बलुतेदारांना माढेश्वरी देवीच्या वाहनांचा मान आहे. देवीच्या उत्सवात देवीची वाहने मंदिरात एकत्र येतात आणि त्यानंतर गावातून छबिना निघतो. असे ऐकले आहे की 17व्या शतकात शिवाजी महाराजांचे मेहुणे रावराजे निंबाळकर राजे यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करून हे भव्य मंदिर उभारले. बराच इतिहास या मंदिराचा आहे, पण मला जेवढी माहिती मिळाली ही मी तुमच्यासोबत शेअर केली. सोलापूरपासून साधारण 65 किलोमीटर अंतरावर हे मंदिर असून माडाचा भुईकोट आणि मंदिर एका दिवसात पाहून होईल. तर हे ऐतिहासिक मंदिर थोडी आडवाटेने जाऊन नक्की पाहून या.